परिषदेत आज नियमित कामकाज सुरू झाल्यानंतर विधान परिषदेवर निवडून गेलेल्या पाच सदस्यांचा शपथविधी झाला. शिवसेनेचे चंद्रकांत रघुवंशी, भाजपाचे दादाराव केचे, संजय केनेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे संजय खोडके, भाजपचे संदीप जोशी यांनी आज सदस्यत्वाची शपथ घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवनिर्वाचित सदस्यांचा सभागृहाला परिचय करून दिला. दावोसमध्ये यंदा झालेल्या करारांमुळे सोळा लाख रोजगार निर्मिती होणार असून या करारांची चोख अंमलबजावणी राज्य सरकार करेल अशी ग्वाही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी आज विधान परिषदेत दिली. दावोस करारांसंदर्भात विरोधकांनी केलेले आरोप फेटाळून लावत महाविकास आघाडी सरकारच्या काळात दावोसमध्ये झालेल्या बहुतांश करारांची अंमलबजावणीच झाली नाही याकडे सामंत यांनी लक्ष वेधलं. पुढच्या अधिवेशनात दावोसमध्ये महायुती सरकारनं गेल्या तीन वर्षात केलेल्या कराराच्या अंमलबजावणीची माहिती दिली जाईल असं त्यांनी सांगितलं. घनकचरा व्यवस्थापन आणि मलनिस्सारण प्रकल्प महानगरपालिकांच्या वतीनं राबवून सरकार स्वच्छता राखण्यासाठी आणि नागरिकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी प्रयत्नशील असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिकेवर सुनावणी सुरू आहे हे माहीत असूनही विरोधक या निवडणुका न होत असल्याबद्दल सरकारला दोष देऊन दिशाभूल करत आहेत अशी टीका सामंत यांनी केली. राज्यात ग्रामीण भागात स्टार्टअपला अधिक प्रोत्साहन देण्यासाठी नेक्स्ट डोअर स्टार्टअप योजना सुरू करणार असून एक लाख नवे स्टार्टअप या माध्यमातून सुरू करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच ज्या तालुक्यात एकही स्टार्टअप नाही तिथं विशेष लक्ष दिलं जाईल असं कौशल्य विकास मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी या चर्चेला उत्तर देताना सांगितलं. रायगड जिल्ह्यात महाडमध्ये बारा बलुतेदारांसाठी विश्वकर्मा भवन सुरू करणार असल्याची घोषणा लोढा यांनी केली. सरकारच्या घरकुल योजनांतर्गत कोणीही लाभार्थी घरापासून वंचित राहू नये यासाठी सर्वेक्षण केलं जाईल असं ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी यावेळी सांगितलं. घरकुल बांधण्यासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा उपलब्ध करून देण्यासाठी गायरान गावठाण जमिनी देण्याचा निर्णय घेतला आहे. या देखील जागा उपलब्ध नसल्यास त्या लाभार्थ्याला जागा खरेदीसाठी एक लाख रुपये देण्यात येतील असं गोरे यांनी सांगितलं. एस आर ए योजनेअंतर्गत स्वयंपुनर्विकास आणण्याचा विचार केला जाईल असं गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. मुंबईतील उपकरप्राप्त इमारतींचं संरचनात्मक परीक्षण लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.